आज कसं होईल?
सोपं नाही माहित तुझी बसलं.
डोळेच उघडायला नाही तर.
गा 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 गा. तर मित्रांनो, आपण बघा मच आपल्या माशाच्या भाजीची आपण तयारी केलेली. हा बघा, इथं जिरे कुठून ठेवले, तिथे लसूण आहे आणि कोथिंबीरची बी तयारी चालू केलेली आहे. कोथिंबीर काय करायची माहिती आहे का? अशी बारीक करायची आणि त्याची पेस्ट करून घ्यायची. आपल्याकडे काय मिक्सी नाही, काय नाही आहे. खलबत्त्यामध्ये डायरेक्ट कुचून त्याची बारीक भुकटी करून घ्यायची. खोबरं आहे का ग? खोबरं आहे ना? त्या दिवशी आणलेलं काय झालं? हा.
पुडी आहे ती खोबऱ्याची.
हो, मग तेच आता आता नसल्यास काय, मग जे आहे ते त्याच्यामध्ये भागून घ्यावं लागेल. फक्त आपल्याकडे ओलं खोबरं नाही बघा. हे लसूण कुचला होता का, हे लसूण ह्याच्यामध्ये टाकायचं मित्रांनो. आणि काय कर, थोडं मला मीठ मीठ घे, मीठ मीठ घे, मीठ घे. ह्या हा ह्याच्यामध्ये लसूण, आधी लसूण बायकोनं कुठून ठेवला होता, पण आता माया हातावर आलंय सगळं हे करायचं. तर आपण ह्याच्यामध्ये बघा मीठ टाकून घेणार आहेत. अहो, हे असं मीठ टाकायचं आणि ह्याला असं कुचायला चालू करायचं मीठ हे टाकून. स्टॉप केलं. तेव्हा का मित्रांनो, आपण लसण आणि कोथिंबीर आणि कांदा ह्याच्यामध्ये आपण बारीक कुचून घेतलेला आहे. आणि आता तुम्हाला सांगतो बघा, हे जिरे आहेत का, हे जिरे फोडणीवर नाही टाकायचे. बघा, हे जिरे जे आहेत का, हे असे टाकायचे असे बघा. हा का, हे असे मारले का ह्याला जिऱ्याचा ताव एकदम नंबर एक चव येते बघा मित्रांनो. तोंडाला तर माझ्या आताच बादा बादा पाणी सुटायले, काय सांगू आता तुम्हाला मी. भूक तर लय लागली, दुपारचं जेवण आहे. आणि नमक, हा का, हे नमक मारायचं नमक, हल्दी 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 दिखाओ, हल्दी दिखाओ, हल्दी दिखाओ, हल्दी दिखाओ जल्दी से. हा बघा, नमक बी टाकलं. गोलू कसा बेतय बाय आजचा. हे बघा, हळद बिळद मस्त ओके मध्ये टाकून जिरा हळद आणि ह्याला बघा हे असं लॅमिनेशन लॅमिनेशन करून घ्यायचं नंबर एक उग. आणि लॅमिनेशन मॅरिनेशन काय के ते मला येत नाही.
काय?
हे असं लावून असं हिसळायचं ह्याला.
गोल्या पप्पा त्याला लॅमिनेशन करून घरात ठेवतात काय की मग.
हे बघा, असं हिसळायचं नंबर एक उग. आणि हे आपलं गावरान पद्धतीने मित्रांनो, त्यासले ते हे नाही आहे. हे बघा, हे असं हिसळायचं आणि
डोळे मावशी.
एकदम ओके मध्ये थोड्या वेळ असं साईडला दहा ते पंधरा मिनिटं ठेवून द्यायचं. आणि तुमच्याकडे एखादी परात असेल ती परात झाकायची. आमच्याकडे आहे वरी या झाकतो, परात झाकून घेतो.
मम्मी.
तर मित्रांनो आपली झाली बघा तयारी चालू. कशाची तेल बदबदा गरम झालंय. जेव्हा काही आपलं अद्रक लसण कोथिंबीर आणि त्याची पेस्ट आहे बघा मित्रांनो.
पापी आपली उठून आली.
हवा का टाकली म्या,
पण मच्छी आली होती बाबा, मच्छी अशी मच्छी.
हे बघा
बाई, तेल केवढं टाकलंय हो तुम्ही?
मच्छीला तेल लागतंय, मच्छीला तेल लागतंय.
अहो किती मोठं तेल आहे ते.
काय होत नाही, आरडू नको बायको.
मला आरडा तुम्ही, मी तुम्हाला सांगते. कब्बर तेल टाकलंय तुम्ही त्याच्यामध्ये.
मच्छीला तेल लागतंय.
आपली पुरी
हा का असं टाकायचं, गरगर हलून घ्यायचं मित्रांनो.
पुन्हा त्याला असं पुन्हा त्याला खायचं, वांग खायचं, मग गाजर.
खोबरा आपल्याकडे काय खोबरा पावडर आहे बघा, खोबरं ते नाही आपल्याकडं, खोबरा पावडर आहे नुसता.
हा, अव आपल्याला कुचू करू. आ थांब ना, हे होतं गरज, हे होतं गरज. मोठं झालं की होतं ते
एक ठीक आहे, सोपं नाही माहित तुझी बसलं.
आज कसं होईल? डोळे उघडायच नाही तर.
गा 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 गा.
बागे.
सोपं नाही रे बाबा.
इकडे त्या डबडं पेटविते.
धर. ए बाबा, हिनं फुकल्या फुकल्या जाळ लागला, <laughs> मी तर पळून गेलो रे. <laughs>
किती मोठं तेल टाकलोय आणि मला म्हणतात तेल कमी काय, तेल कमी.
तेल लागतंय ग मग रे, कमाल रे बाबा चुलीपाशी बसून करणं. खरंच मित्रांनो कमाल आहे. माझ्या त्या डोळ्याला बदवाला पाणी आलं, दोनच मिनिटं बसलोय तर. हे बघा बिचारी सगळं करत या चुलीवरच, पुन्हा भाकरी असो काही असो. त्याला मस्त उघड लाल होस तर भाजायचं मित्रांनो. आणि मच्छीला तेल जास्त लागतं या. मांडीत घालतो आता, जे होईन ते होईन. खाय बशी एकदा खाऊ द्या. ए रे धूप नेरू, नाकाला तर पाणी सुटलं माझ्या रुकणानं. खरंच कमाल आहे बायाची चुलीपाशी करणं. तुला उद्याच गॅस देतो भाऊली मी.
तसंच म्हणतात.
पण नाही पुन्हा अशी टेस्ट बी येणार नाही का जेवणाला. तुम्हाला जर गॅस आणून दिला का उठले की सुटलं त्या गॅसवरच काही करत राहतं. हे मित्रांनो मसाला या, हे मसाला टाकून घ्यायचा.
पप्पा, मला तिखट खाऊ वाटत नाही.
वाघाले नाही तिखट नाही, उलसकच आहे.
उलसक उलसक ते तिखट नसतं लागत,
नाही तिखट.
थोडं लागत आहे, थोडं तेवढं तिखट खावा लागतंय.
हे काय
चुवा नाही.
छनछनी तू ग. हा उगाच कामापुरती घ्यायची टाकून सोहाना. लई मसाले नाही तर एक दोनच मसाले आहेत मित्रांनो. आणि भाजी तरी पण आपली
वाटुळा करायचं नाही हा.
एकदम टेस्ट झाली पाहिजे. तर हवा का एकदम व्यवस्थित मसाला उगा असा कडक मसाला भाजून घ्यायचा मित्रांनो. आपण मसाला भाजून घेतलेला आहे. आणि आता ह्या बघा हे जे आहे का आपलं मटेरियल, मटेरियल बघा असं थोडं दहा पंधरा मिनिटं असं वाळू द्यायचं. असं वाळू दिलं म्हणजे हे लागत आहे. आणि हे मटेरियल असं ढुकलून म्हणजे हे द्यायचं. बघा कसं व्यवस्थित उग नंबर एक होतंय कार्यक्रम.
आणि आता उठली काय टमाटर खायला मला खायला टमाटर खायला
गोलत्या
हो का. आणि एकदा असं हलवून घ्यायचं आणि जे ठेवून द्यायचं म्हणतात आणि पाणी घ्यायचं. पाणी घ्या, पाणी घ्या. हा बघा हे जे आहे का हे आपली परात, त्याच परातीमध्ये हे पाणी मसाल्याचं पाणी बघा हे हे पाणी थोडं ह्याला परत थोडंफार गरम होऊ द्यायचं मध्ये. हा का असं झालं का ह्याच्यामध्ये असं थोडं पाणी सोडायचं असं साईडनं, ती बी खाली लागत नाही. हम्म. हे बघा मित्रांनो, हे दुकानावर आपल्या गिरवी भेटती या बाजरीचं.
दोन खाली व
ती नाही,
कुठे गेली ती? गेली चुलीमध्ये, <laughs> चुलीमध्ये गेली. तेव्हा असं याचं पाणी करून घ्यायचं. त्याला असं बारीक बारीक म्हणजे गोट्या राहत नाहीत. आपण जर असं टाकलं का गोट्या राहत नाहीत. हा
गाड्याला गाड्याला गाड्याला
गोट्या बिट्यामधल्या गाठी बिटी पुऱ्या अशा इगरून व्यवस्थित टाकायचा. आणि रसा सर्दी झालेली माय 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 रसा म्हणजे रसात प्यायचा आहे आता. ह्या वाका
त्याला थोडे हिसळून टाका त्याला. वाटुळा करू नका रे. अहो तुमच्या पुरतीच करा ना भाजी.
अगं मला शेरवा प्यायचा आहे मौरे, तू येड्यावनी का मग करायली?
लय मोठी होईल ती, बघा किती झाली.
अगं आळती ती.
हळदी का ककड्या तर कडूच लागायला आता.
ह्या मांजरीनं बघ ना किती काकड्या घेतल्यात हातामध्ये. काकड्या, गाजर, टमाटे.